जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी पोलीस खात्यात 34 वर्षे सेवा केल्यानंतर आत्ता शिवसेनेमध्ये 16 वर्षापासून कामकाज करतो. बार्शीमध्ये आपण पाहतोय की अनेक युवक या ठिकाणी 100 आकडा गाठत आला की आत्तापर्यंत आत्महत्या या ठिकाणी होत आहेत, कारण त्याला फक्त केवळ आणि केवळ खाजगी सावकारीमधनं या ठिकाणी आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. परवाच सौंदर्य गावामध्ये आमचा राजेश चिपडे या ठिकाणी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्याचं कारण सुद्धा तेच आहे, तेही उजेडामध्ये आता लवकरच येईल. मध्ये सुद्धा एक गुन्हा दाखल झाला. अनेक गुन्हे दाखल करत असताना AR जे आहेत DDR मार्फत यामध्ये का त्यांचं मत घ्यावं लागतं पोलिसाला की ह्याच्याकडे कायदेशीर लायसन आहे का, एवढंच त्या मतामागचं कारण असतंय. अन्यथा लगेच गुन्हा दाखल करायला पोलिसाला काही सुद्धा अडचण नाही. आणि त्या ठिकाणी कर्तव्यदक्ष असे अधिकारी सायकर साहेब आहेत, SP Kulkarni साहेब आहेत, या ठिकाणी कुकडे साहेब आहेत, ढेरे साहेब, सगळे अधिकारी अत्यंत वैराग पांगरी चांगले आहेत. माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जेवढे अर्ज पेंडिंग असतील, केवळ AR कडून काय आलं नाही म्हणून त्या ठिकाणी न थांबता एक्स्टॉर्शनचे गुन्हे दाखल करा, जबरी चोरीचे दरोड्याचे गुन्हे दाखल करा. कारण रिकव्हरी करता यांना जो त्रास दिला जातो, घरी गुंडगिरी करणारी माणसं, पोरं, महिला या ठिकाणी वापर केला जातो, त्या ठिकाणी पाठवले जातात आणि आबरू खातर हा माणूस या ठिकाणी आत्महत्या करतो, कुटुंब उघड्यावर पडतंय. तर त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी अनेक वेळा आव्हान केलंय, माननीय राजाभाऊ राऊत, आम्ही सगळे एकत्र आम्ही काम करतोय, इलेक्शन संपलेलं आहे, राजकारण सोडून द्या. यापुढे कुणालाही कुठला सावकार, बँकेबद्दल सुद्धा बावनकुळे साहेबांनी सांगितलंय की जुलै एंड पर्यंत कुठल्याही बँकेनं माझ्या शेतकरी किंवा कामगाराला त्रास द्यायचा नाही, हॅरेसमेंट करायची नाही, त्यांच्या रिकव्हरीसाठी त्यांना धमदाटी करायची नाही, या पद्धतीचं बावनकुळे साहेब सुद्धा बोललेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे खाजगी सावकार असतील डायरेक्ट मोका लावा, त्याला तो सावकारी करायचा अधिकारच नाही आहे. आणि मग असं असताना माणसाचा जीव गेल्यावर कारवाई करण्यापेक्षा prevention is better than cure, त्या पद्धतीनं या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे. पोलिसात सगळ्याचा बाप असतो गुन्हेगारी क्षेत्रामध्ये, त्या त्या एरियाचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याशिवाय दादागिरी कुणी करायचं कारणच येत नाही. आज आपण हे सावकारीबद्दल झालं, त्याचप्रमाणे या ठिकाणी मेडिकल हब आहे बार्शीमध्ये, अनेक बाकीच्या बाहेरच्या तालुका पुण्यापासून लोक या ठिकाणी मेडिकल क्षेत्रासाठी येतात, दवाखान्यात येतात, बाजारपेठ मोठी आहे, बाकीचं आहे. परंतु या ठिकाणी सोलापूर रोड असेल, लातूर असेल, बाकीचा इकडला खांडवीपशी असेल, या ठिकाणी गुंडगिरी करणारी पोरं ज्यांच्यावर 307, 302 बाकीचे गुन्हे दाखल आहेत, समाजाचे हे काय म्हणतात त्याला शत्रू आहेत, अशा पोरांना, अशा गुन्हेगाराला त्या ठिकाणी रिकव्हरी करण्यासाठी हे फायनान्स कंपन्या आपण त्यावेळेला महिलांच्या तोडल्या मोडल्या जाळल्या, बजाज इक्विटा फायनान्स या ठिकाणी हे सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी अशी गुंडगिरीची टोळी रस्त्यावरती त्यांना कुठलाही अधिकार फायनान्स कंपन्याच्या माध्यमातून नाही की कुणाचीही गाडी अडवायची, त्याचं काय हे चेक करायचं, त्याला एवढे हप्ते तटलेत म्हणायचं, ती गाडी काढून घ्यायचा अधिकार तुम्हाला नाही आहे. 392 पोरं असतील किंवा 4च्या आतमध्ये असतील, 392 गुन्हा दाखल झाला पाहिजे. 5 पोरं असतील त्याच्यावर असतील, दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कुठल्याही फायनान्स कंपनीला या ठिकाणी असा करण्याचा अधिकार नाही. कोर्टातनं त्यांनी काय असेल ते त्या वैयक्तिक त्या गाडीबद्दल, त्या व्यक्तीबद्दल, त्या फायनान्स म्हणजे ह्याच्या कर्जाबद्दल ऑर्डर घेतली पाहिजे. ह्याला इथं बाकीच्या गाड्या अडवल्या जातात. माणूस बायको बरोबर आलेला असतो, लेकरं शाळेत सोडायला आलेला असतो, इथं मेडिकल करता एक पेशंट ऍडमिट असतो, त्याला बघायला आलेला असतो, त्याला काही औषधं किंवा दशमी पुरवायला इथं घेऊन आल्यावर ह्याने पार जणू काय जाळ्यात पकडल्यासारखं पकडायचा, 2-4 तास खेळवायचा, बाया माणसं उभा, महिला उभा, मुली उभा, आणि पुन्हा काय होतंय का बघायचं, पैसा अडका, परस्पर काय 2-5 हजार दिले की त्याला सोडून द्यायचा, आणि जर देतच नसेल तर मग ती गाडी कुठंतरी त्याच्या गोडाऊनला जमा करायची. जमाला केल्यानंतर आज एक गाडी जमा केलेली आहे, 11,000 काहीतरी हप्ता त्यांचा, 2 का 3 काय हप्ते राहिलेत. पुण्याचा कोणतरी शहाणा कोण आहे त्याला बघतो मी, पुण्यात मीच आहे ना, पुण्यामध्ये कोण आहे, पुण्यात बाप गुन्हेगाराचा मीच आहे. या दृष्टिकोनातनं या ठिकाणचा कोणतरी पोरगा सांगतो सोलापूरवाल्यानं ते आम्ही कळवलंय सोलापूरला, सोलापूरवाला म्हणतो पुण्याला कळवलाय. अरे कोण आहे तू, हो अरे हो, तू गाडी अडवणारा कोण? तुला तिथं रस्त्यावरती गाडी अडवायचा CRPC ज्या पोलीस कायद्याप्रमाणे तुला अधिकार नाही आहे. तुमचं एक्स्टॉर्शन आहे, 341, 342, 392, 395 चे गुन्हे पोलिसांनी या ठिकाणी सोमोटो दाखल केले पाहिजे. सोमोटो का होत नाही? आपला कुठलाही लागेबंदे त्या पोरांबरोबर नाही. तुम्हाला हे सुधारण्यासाठी ठीक आहे, गुन्हेगाराला सुधारवणं आमचं काम आहे, परंतु त्यांनी आमच्या समाजाला, आमच्या मायमाऊली, माता भगिनी, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, विद्यार्थिनी किंवा ह्यांना त्रास देणं हे आम्ही सहन करणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं माझं बार्शी पोलीस स्टेशनचे कुकडे साहेबांची फोनवर झाला होता, साहेब म्हणले होते मी याची मिटिंग एकदा घेऊ आणि त्यांना वॉर्निंग 149 नोटीस देऊन टाका, तुम्हाला रस्त्यावर अडवायचा अधिकार तुम्ही दाखवा आम्हाला, कुठल्या कायद्यानं तुम्हाला ती गाडी अडवायचा अधिकार आहे, त्या गाडीला पैसे मागायचा अधिकार आहे, अजिबात नाही. आणि तसंच सावकारीबद्दल सुद्धा AR BR सगळे DDR यांनी जागा झाला पाहिजे. तुम्ही लिस्ट डिक्लेअर करा ना की बार्शीमध्ये या 10 लोकांकडे कायदेशीर सावकारी करायचा लायसन आहे, ते पण 2% असेल, 1% असेल, काय टक्केवारी कायद्यानं सरकारनं जे मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे सांगा, म्हणजे लोक त्यांच्याकडे जातील. फालतूक जे मध्ये चाललेली दादागिरी, गुंडगिरी आणि अनेक जीव या ठिकाणी याचे संसार उद्ध्वस्त झालेत. माई लेक काय आईचा लेकरू गेलाय, एखाद्या महिलेचा पती गेलाय, मुलांचा बाप गेलाय, हे कवा तुमचं हे थांबणार? आणि थांबवायचं काम, पुण्याईचं काम माझा पोलीसवालाच करू शकतो, माझा तहसीलदारच करू शकतो, दुसरं कुणाच्यामध्ये ती ताकद नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी कामकाज झालं पाहिजे. आणि यामध्ये शिवसेना या पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल.
आम्ही बघतो काय करायचं ते. कसलं गोडाऊन बिडाऊन जिथं कुणाच्या आव्हान करू की ज्या ज्या गाड्या जप्त आहेत तिथं सगळे या, आपण ते उधळून देऊ, काय होत आहे ते, कुठला गुन्हा दाखल होतो बघतो आम्ही. परंतु हे नाटकं थांबली पाहिजे. आमचा बप्पा लावंड आता रिक्षा सेनेचा अध्यक्ष आहे. बप्पा, तुझा सुद्धा या ठिकाणी आमचं सांगणं आहे, जर बेकायदेशीर काय चाललं असेल त्याला पाठीशी अजिबात घालायचं नाही, आपलं ते काम नाही आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि त्या खांडवी किंवा काय आणि त्यांचं मी टोल नाक्यावर मागं आंदोलन केलं होतं, टोल नाक्यावरती सुद्धा जे काही नेमले जातात आता फार कमी झालेत, परंतु तिथं गुंडगिरी करा, जास्त गुन्हे असलेला माणूस मोठा पदाधिकारी तिथला, आणि त्यांनी मग गाडी आमच्या माया माऊली माता भगिनी यांना अडवायचं, अर्वाच्य बोलायचं, पैसे वसूल करायचे, हे चालणार नाही. त्यांचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, त्याप्रमाणे त्या पोलिटिशियननी त्यांचं या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलेलं आहे, त्याप्रमाणे ह्या पोरांचं व्हेरिफिकेशन करा. एकही गुन्हा दाखल असेल त्या पोराला रस्त्यावर येऊ देऊ नका, अजिबात त्याला नैतिक अधिकार नाहीये. आणि मूळ तर त्या फायनान्स कंपनीला अशा प्रकारे वसुली करण्याचा अधिकार कुठलाही नाही. अजून एकदा बजाज, इक्विटा, बाकी सगळ्या महिंद्रा फिंद्रा कुठले फायनान्स आहेत त्यांना आम्ही पत्र शिवसेनेच्या माध्यमातून देतो. आणि जर हे चालूच राहिलं तर मात्र आम्ही कायदा हातात घेतला तर ते पोलिसाचा अपयश असेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. पत्रकारांनी सुद्धा ही बाजू थोडी लावून धरली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही आपल्याला आव्हान करतो, यापुढं गाड्या आडवाआडवी करून त्याची रिकव्हरी करणं थांबलं पाहिजे, अवैध सावकारी थांबली पाहिजे. कायदेशीर सावकार आहे त्यानंच ते सावकारीचा व्यवहार काय असेल तो केला पाहिजे, बाकी इतराला तो अधिकार नाही आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.